श्री क्षेत्र मढी येथे हजारो नाथभक्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत होळी पेटवून भट्टीचा सण पारंपरिक पद्धतीनं उत्साहात सोमवारी रात्री साजरा करण्यात आला. नगारा, शंखाचा निनाद व कानिफनाथांच्या जयघोषात कानिफनाथ गडावर होळी पेटली. सातशे वर्षांची परंपरा या भट्टीच्या सणाला आहे. श्री क्षेत्र मढी येथे चैतन्य कानिफनाथांची संजीवनी समाधी असून होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत येथील यात्रा भरते. पंधरा दिवस अगोदरच होळीचा सण साजरा करणारे मढी हे देशातील एकमेव गाव असून पौर्णिमाच्या होळीचा मान गोपाळ समाजाला दिला जाऊन त्या दिवशी मढीचे ग्रामस्थ होळी करत नाही. सकाळपासूनच गडावर नाथभक्तांची गर्दी तर घरोघरी पाहुण्यांची वर्दळ होती. यावर्षी मोठ्या संख्येनं नातेवाईक मित्र मढीच्या भट्टी सणाला उपस्थित होते. या सणासाठी लागणाऱ्या गोवऱ्या दहा दिवस अगोदरच कानिफनाथांचे नाव घेत महिलांकडनं तयार केल्या जातात. घरोघरी तयार केलेल्या गोवऱ्या वाजत गाजत गडावर आणण्यात आल्या. गावातील प्रत्येक घरातून नाथांना व होळीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य ग्रामस्थांकडून ठेवण्यात आला. सोमवारी रात्री पुजारी, विश्वस्त मंडळ यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. स्थानिक भाविक भट्टीचा सण म्हणतात. याचं मुख्य कारण नाथांच्या गडाला रंगरंगोटी करण्यासाठी चुन्याची भट्टी या दिवशी लावली जायची व दुसरे प्रमुख कारण म्हणजे भट्टी पेटवणे असा उल्लेख करून होळी शब्द न वापरता पूर्वजांनी हजारो झाडांची कत्तल रोखण्याचा प्रयत्न केला. होळी सण साजरा करताना सर्व जाती धर्माचे गावातील भाविक जमून अत्यंत श्रद्धा, प्रेम, निष्ठा व सामाजिक सलोख्यानं आनंद उत्सव साजरा करतात.
आज श्री क्षेत्र मढी चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या गावची आज होळी आहे. खरं जर पाहिलं तर आपल्या संपूर्ण अखंड हिंदुस्थानामध्ये ही अशी पहिली होळी आहे की ही एका ठिकाणी एकत्रितपणे पेटवली जाते. याच्यानंतर आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची होळी पेटवली जात नाही. आणि जो येणारा होळीचा सण आहे त्याच्या अगोदर जवळजवळ पंधरा दिवसांनी आमच्या गावामध्ये अगोदरच होळी पेटवली जाते. दुसरं एक होळीचं विशेष म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी या ठिकाणी गाईच्या शेणापासून गौऱ्या तयार केल्या जातात. महिनाभर अगोदर त्या गौऱ्यांची व्यवस्था केली जाते. त्या सर्व गौऱ्या गोळा करून या ठिकाणी होळी लावली जाते. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची जंगलतोड आम्ही या गावामध्ये करत नाही. जंगलतोड न करता एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होळी लावलेली आहे आणि गेले सातशे वर्षापासूनची परंपरा आहे ती आजपर्यंत आम्ही अखंडितपणे चालू ठेवलेली आहे.
आज या भट्टीच्या सणापासून खऱ्या अर्थाने मढी यात्रेला सुरुवात होते आणि देशातील पहिला होळीचा सण एकाच गावात साजरा होणारा हा मढीमध्ये होतो. पुढील येणारी होळीचा सण मढीकर काही करत नाही. त्यावेळेस आमच्या देवाला तेल लागलेलं असतं. चौदा मार्च गुरुवारी देवाला तेल लागणार आहे. तिथून पुढले आम्ही सण सण सोयरीक, शेतीची कामे हे सर्व बंद करतो आणि त्या होळीत आम्ही काही सहभागी होत नाही. ह्या होळीला मढीकर सर्व पाहुण्या रावळ्याला आमंत्रण देऊन, जेवणाचं आमंत्रण देऊन जेवायला बोलावतात आणि पुढच्या होळीच्या दिवशी सर्व पाहुणे मढीकरांना त्यांच्या घरी जेवायला बोलवतात, अशी परंपरा आहे.
आजपासून यात्रेला सुरुवात होऊन रंगपंचमीला मुख्य यात्रा असते आणि पाडव्याच्या आदल्या दिवशी यात्रेचा कावडीच्या गंगा स्नानाने नाथांना स्नान घालून यात्रेची सांगता होते आणि पाडव्याचा दिवस हा यात्रेचा शेवट दिवस असतो. या पहिली आख्यायिका अशी आहे की होळीचा सणाला सुरुवात झाली की ते ते चुना भाजून तो गडाला द्याय दिला जायचा आणि होळीचा सण न करता नाथांचा तेल लागायच्या आधी आपण हा भट्टीचा सण साजरा करून एक होळी हा सण मानला जातो. ह्या गोवऱ्या ज्या आहेत ते प्रत्येक कुटुंबातून ह्या गोवऱ्या तयार केल्या जातात. ते आधीपासून ते मढीकर त्या तयारीत असतात आणि आज सर्व गौऱ्या मढीकर प्रत्येक कुटुंबातले लोक इथे आणून दाखल करतात आणि रचण्याचा मान ठराविक लोक समाजाचा आहे, वाजण्याचा मान ठराविक समाजाचा आहे, वाहण्याचा मान ठराविक समाजाचा आहे, पूजेचा मान इथे ठराविक समाजाचा आहे. सर्व समाजाला या होळीला मान दिला जातो.
पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.